बटाटे वडे खायला कोणाला आवडत नाही किंवा समोसा खायला कोणाला आवडत नाही, पण आपण मोजून खातो का तर ते डीप फ्राय असतात. पण हे समोशाची चव असलेले वडे अगदी कमी तेलामध्ये म्हणजे दोन चमचे तेलामध्ये असे मस्त वडे बनवलेले आहेत. काहीही फरक वाटत नाही टेस्टमध्ये, अगदी छान भाजलेले आहेत. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. आज आपण इथे वाटाण्याचा वापर करून बटाटे वडे बनवत आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला एक वाटण करून घ्यायचं आहे. आल्याचे तुकडे, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि पाच सहा हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत. एक चमचा जिरं, थोडंसं मीठ टाकून हे आपण सगळं जाडसर याचा ठेचा वाटून घ्यायचा आहे. खूप मसाले, खूप साहित्य न वापरता आपण अगदी झटपट होणारे हे वडे बनवणार आहोत. त्याच मिक्सरच्या भांड्यात चटणी वाटायची आहे. तेच वाटण मी थोडं वापरलेलं आहे. बटाट्या वड्यांसाठी जे भाजी लागणार आहे त्याचं काढून ठेवलं आहे आणि याच मसाल्यामध्ये आपण आता पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला कोथिंबीर टाकलेली आहे. पुदिना, कढीपत्ता, साखर, लिंबू, चवीपुरतं मीठ आणि बर्फाचे खडे टाकून आपण ही चटणी वाटून घ्यायची आहे. अर्ध लिंबू पिळला आहे. लिंबू नसेल पिळायचं तर दोन चमचे दही किंवा दोन तीन चिं चिंचेचे बोटूक टाकले तरीसुद्धा चालेल. पुदिन्याची चटणी लवकर काळी पडते तर बर्फ टाकल्यामुळे काळी पडत नाही. मस्त अशी हिरवीगार आपली चटपटीत चटणी तयार झालेली आहे. आज बनवणार आहोत ते वडे तुम्ही न मोजता पोट भरून खाऊ शकता, मनसोक्त खाऊ शकता. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं आहे. मोहरी, जिरं एक एक चमचा टाकून घेतला आहे. त्यामध्येच आता आपण वाटलेलं वाटण आहे, मिरची, आलं, लसूण, जिऱ्याचं ते एक चमचा टाकलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. मी वाटण थोडंसं काढून ठेवलेलं आहे. कढीपत्ता टाकला आणि त्यामध्ये अर्धी वाटी ओले वाटाणे टाकले आहेत. आता वाटाण्याचा सीझन आहे तर फ्रेश वाटाणा मी वापरलेला आहे. हळद आणि मीठ टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. वाटाणे फोडणीमध्ये छान परतले की आपण याला झाकण ठेवून वाफ काढायची आहे, म्हणजे ते छान मऊ होतील, कारण आपण याला कढईमध्येच मॅश करून घेणार आहोत. फोडणीमध्ये वाटाणा छान परतून घेतला आणि झाकण ठेवून वाफ काढली. मग पावभाजी स्मॅशरने असा मॅश करून घेतला. मिक्सरमध्ये वगैरे फिरवण्याची गरज नाही, कारण फ्रेश वाटाणा आहे. त्यामध्येच मीडियम साईजचे चार बटाटे उकडून सालं काढून किसून घेतला आहे आणि तो याच्यामध्ये टाकला आहे. बटाटा आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीचा मसाला वापरू शकता. मॅगी मसाला टाकू शकता, गरम मसाला टाकू शकता. मी थोडंसं हिरवं वाटण, आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं टाकलं आहे आणि काश्मीरी मिरची, धनेजिरे पूड, थोडासा चाट मसाला टाकला आहे आणि अगदी चिमटभर साखर टाकले. यामुळे वड्यांच्या भाजीला खूप छान चव येते.
आपण वाटाणा आणि बटाटा दोन्ही मिक्स करून वडे बनवत आहोत, त्यामुळे समोसा आणि वडा दोन्हीची चव असणारे असे आपण वडे बनवत आहोत. सगळं छान मिक्स झाल्यानंतर वरून कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि यालासुद्धा आपण आता दोन मिनिटं वाफ काढायची आहे आणि मिश्रण थंड झालं की मग याचे गोळे करायचे आहेत. पीठ भिजवून घेऊया. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद, यामध्ये सुद्धा मी काश्मीरी मिरची पावडर, हिंग टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकल्यामुळे वड्यांना रंग खूप छान येतो, कारण लालसर पीठ तयार होतं. अर्धा चमचा ओवा टाकला, मिक्स करून घेतलं आणि आपण हे पाणी टाकून याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. बटाट्याची भाजी, वड्यांची भाजी तयार झालेली आहे. आपण वाटाणा मॅश करून घातल्यामुळे त्याला बाइंड करायला थोडं दाबून असं प्रेस करून याचे असे आपण बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी सगळे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे करू शकता, पण मी या साईजचे का बनवलेत ते तुम्हाला कळेल. वडे तुम्ही बिंदास खाऊ शकता. पाहुणे आल्यावर सुद्धा करायला अगदी झटपट आहेत. स्टफिंगची तयारी करून ठेवायची आणि अगदी दहा मिनिटात हे वडे तयार होतात. त्यामुळे एकदा असे जरूर करून पहा. भिजवलेल्या पिठामध्ये कोथिंबीर टाकली आणि अगदी चिमटभर बेकिंग सोडा टाकून घेतला आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपण बनवलेले बॉल्स आता यात टाकून चांगले डीप करून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने त्याला बेसन लागलं पाहिजे. मी गॅसवर अप्पे पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धा अर्धा चमचा तेल टाकून ठेवला आहे. पॅन सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण असे चमच्यानेच वडे टाकायचे, म्हणजे सगळं हाताचं पीठ असं पॅनमध्ये पसरत नाही, खूप चुरा पडत नाही किंवा शेपलेस होत नाहीत वडे. असे चमच्यानेच टाकल्यामुळे मोजकंच पीठ त्याच्यासोबत पडतं आणि छान गोल गरगरीत होतात. अगदी दोन ते तीन मिनिटामध्येच त्याची खालची साईड अशी तांबूस दिसायला झा सुरुवात झाली की आपण वरून पुन्हा थोडंसं अगदी चार पाच चार पाच थेंब तेल टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पटापट उलटले जात आहेत, चिटकत नाहीत खालून आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. एक साईड आपण उलटून घ्यायची आणि पुन्हा थोडं थोडंसं तेल गरज पडल्यास तुम्ही टाकू शकता, नाहीतर न तेल टाकतासुद्धा आपण आता हे असेच भाजून उलटून घेतले आहेत. दोन्ही बाजूनी इतके छान खरपूस भाजले जातात ना आणि चवीलासुद्धा छान लागतात. कितीही वडे खाल्ले तर आपल्याला असं खूप तेलाचा पदार्थ खाल्ला असं गिल्ट येत नाही, पोट भरून वडे खाऊ शकतो. पाहुणे आल्यावर सुद्धा करण्यासाठी हा खूप छान आयटम आहे, जरूर करून बघा. आणि मध्ये मध्ये आपण असे वडे करून नेहमी खाऊ शकतो, विचार करायची गरज नाही. शिवाय समोशाची सुद्धा चव आहे याला, कारण आपण ओला वाटाणा वापरलेला आहे, हिरवं वाटण वापरलेलं आहे. तर जरूर अशा पद्धतीने एकदा वडे करून पहा. आणि हे वडे गरम गरम हवे तेवढेच आपण करून घेऊ शकतो, सगळे वडे एकदाच करून ठेवण्याची सुद्धा गरज नाही. आप्पे पॅनमध्ये मोजकेच वडे असल्यामुळे सगळ्या बाजूनी पॅन फिरवून फिरवून मस्त असे सगळ्या बाजूने छान वडे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा बनवून पहा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.